चरबीवाले इंजिनियर काय म्हणता?
अरे यार.
नाही, बाकी इंजिनियर्स चांगले, तुला जास्त चरबी आहे लहानपणापासून.
आई पण ना.
रिलॅक्स मेरा वेज सुकडा बोंबील. पण अशा तब्येतीत कोलेस्ट्रॉल कसं वाढलं ना, यावर रिसर्च झाला पाहिजे.
तू कर ना.
आत्ता रिपोर्ट आले म्हणून पळायला गेली ना, शाणे इंजिनियर.
हो.
असंच असतं तुमचं. पाणी डोक्यावरून व्हायला लागलं ना की मग हातपाय मारतात. दिवस रात्र बैठे काम, काही खायचं.
तू गुड गर्ल, सो तुझं गुड कोलेस्ट्रॉल चांगलं. मी बॅड गर्ल, माझं बॅड कोलेस्ट्रॉल वाढलं. हा, ठेवते.
अरे हा, ब्लड प्रेशर वाढत असणार ना हायपर इंजिनियरचं.
चांगलं बोलताच येत नाही हिला, नुसता त्रास द्यायचा. आणि काय सारखं इंजिनियर इंजिनियर लावलंय?
अगं गंमत करत होते. तुझ्यासाठी एक गोष्ट पाठवली आहे रात्री, आईने ठेवली असेल बघ. आणि माझा हक्क आहे तुझ्यावर, पण दुसऱ्याने तुला त्रास दिलेला मला अजिबात चालणार नाही. मग ते तुझं कोलेस्ट्रॉल का असेना. सो तुला आवडणाऱ्या garlic, ginger, lemon, apple cider vinegar आणि हनी या 5 गोष्टींपासून आयुर्वेद आणि मॉडर्न सायन्सला प्रॉपर ब्लेंड करून हा पॉवरफुल ज्यूस बनवलाय. याने तुझं कोलेस्ट्रॉल चांगलं, ब्लड प्रेशर मेंटेन आणि डायजेशन नीट राहील. आता रोज सकाळ संध्याकाळ 30 ml पाण्यासोबत 30 ml हा ज्यूस मिक्स करून घे आणि लवकर फिट अँड फाईन हो. मी गुड गर्ल असले तरी बेस्ट तू आहेस. आणि इंजिनिअरिंग वरून चिडवण्याचं कारण happy engeneer's day विसरले असणार तू. तू आणि तुझ्यासारखे सगळे इंजिनियर्स बेस्ट आहेत, पण बेस्ट काम करण्यासाठी बॉडीचं Engine पण बेस्ट ठेवावं लागेल. त्यासाठी हा Lipoveda juice by Sandook Sutras. Bye, take care.